नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया balumamachyanavanchangbhala. मामा म्हणतात, काय रे बाप्या, झाली का भंडाऱ्याची समधी तयारी? होय मामा, समधी तयारी झाल्या बघा. वाड्या वस्त्यावरील लोक येत्यात, स्वयंपाक वगैरे होईल आणि भजनी मंडळासनी बी सांगितलंय बघा. समध करून झालं हाय बघा. गोदा म्हणते, मामा लई लोक या लागल्या ती इकडं. मामा म्हणतात, चांगला हाय म्हणायचं. बरं, कुणाला अवतान द्यायचं राहिलं नाही बरं. हे बघा, गुणागोविंदानं पांडुरंगाचं नाव घ्या, हसेनाप्पाचं नाव घ्या, रखुमाईला हितनच पाया पडा. मी नेहमी म्हणत असतो या, तुम्ही पांडुरंगाची आठवण ठेवशीला तर त्याने बी ठेवतील. जर तुम्ही जगाच्या मालकाला विसरला तर तो तरी का ठेवेल? हं? बाबांनो, इथं संसार हाय म्हणजे कष्ट केलं पाहिजे आणि संसार पार पाडला पाहिजे. तरुण जायचं असेल तर भगवंताच्या नामाबगैर दुसरा कोणताही मार्ग नाही. तवा माझं म्हणणं असतं या या भंडाऱ्याच्या निमित्तानं चार लोक एकत्र येत्यात आणि त्या पांडुरंगाच्या नामाचा जागर होईल आणि पुन्हा लोक आपापल्या घरी जातील आणि आपापली कामं करतील, पण कुठेतरी त्यांची आठवण तरी राहील नव्ह. गोदा म्हणते, होय मामा, आज गावात चूल नाही पेटणार, समधी लोक कामं सोडून इकडे येणार आहेत. दामू म्हणतो, पण मामा, समध्यांच्या मनात एक प्रश्न आहे. मामा, त्या चंडापाने एवढं समध केलं, तीन शेकडा मेंढरं मेलीत आपली, आणि त्या चंडापाला शिक्षा होणार की नाही होणार? मामा म्हणतात, हे बघा, त्यानं आपला हात काळा करून घेतला असेल तर त्याला त्याचं कर्म सोडायचं नाही. तो किती बी काय बी करू दे, पण केलेलं कर्म हे माघारी येणारच. तवा त्याचे तुम्ही काही काळजी करू नका, जे व्हायचं ते होतच. कसा आहे तो काळ हाय, त्याच्यामोरं कोणी बी मोठं नाही. आता मोरं काय होतं या ते दिसलच की तुम्हासनी. बरं ते जाऊ द्या, तुम्ही आता समधी भंडाऱ्याच्या तयारीला लागा. पुढे आपण पाहतो चंडापाच्या मुलगीला चंडाप्पा बोलवतो आणि विचारतो, बाळा तुला काय पाहिजे? तर ती म्हणते, मला काय बी नको. चंडाप्पा म्हणतो, अरे मी स्वतःहून विचारतोय ना, तर माग ना काय पाहिजे? जे मम्मीला पाहिजे ते मला पण पाहिजे. तर ती मुलगी म्हणते, मला आणि आईला जाऊ दे की. चंडाप्पा म्हणतो, कुठं जायचं आहे? तर ती मुलगी म्हणते, बाळूमामांच्या तळावर. ती मुलगी म्हणते, तू नाही जाऊ देणार ना? मग चंडाप्पा म्हणतो, तर तिथं कशाला जायचं आहे? ती मुलगी म्हणते, मा बाळूमामांच्या पाया पडायला आणि प्रसाद घ्यायला. चंडाप्पा म्हणतो, तुला मामासनी भेटायचं आहे ना, पण आपण मामासनी इथं बोलवलं तर? ती मुलगी म्हणते, काय बोलतो पा, मामा इकडे खरंच येत्याल? आणि तुम्ही बघितलं आहे का मामासनी, आणि कसं दिसतात ते? चंडाप्पा म्हणतो, अरे माणसासारखं माणूस दिसतात, आणि कसं दिसणार ते? मम्मी म्हणत होती की देव आहेत ते. चंडाप्पा म्हणतो, तुझी आई डोसक्यावर पडल्या ती. असे बोलताच ती मुलगी तिथून रागाने निघून जाते. पुढे आपण पाहतो बापू म्हणत असतो, झाली एकदा भंडाऱ्याची समधी तयारी.
नाण्या म्हणतो, होय लई लोकं आल्यात भंडाऱ्याला. बापू म्हणतो, एकदा का भंडारा पार पडला तर उद्याच्याला निघायची तयारी करू इथून. नाण्या म्हणतो, होय माझं पण काय इथं मन रमना. बापू म्हणतो, मला घरची खूप आठवण येते आहे आणि घरच्याहून सांगावं बी आला आहे की घरी या म्हणून. आता बायका पोरं बी आस लावून बसले असत्याल, आत्ताच्याला येत्याल उद्याच्याला येत्याल म्हणून. म्हणून म्या घरला जायचं विचार करतो हाय. नाण्या म्हणतो, अरे मग आधी निघायचं होतं ना मग? तर बापू म्हणतो, अरे बाबा माझा इथून पाय निघत नव्हता. नाण्या म्हणतो, आता समजा चांगलं झालं आहे नव तर मग जायचं निघून इथून. बापू म्हणतो, बघू मामासनी सांगन मी रातच्याला. बरं चला बघू राहिलेले कामं करू आपण पहिला. इकडं सगळं म्हणत असते, अगं मामांचं तळ म्हणजे देवाचं दरबार हाय, एकदा इथं आलं की जाऊच वाटत नाही घरी, समद आपलंसं वाटतं बघ. आणि ते पुढं आपापली कामं करू लागतात. इकडे दुर्गाप्पा म्हणत असतो, बघितलं का समधी लई आनंदित आहे तिथे. सुमन म्हणते, होय की समधी नुसता मामा मामा करत्यात. दुर्गाप्पा म्हणतो, ते आधी मेंढराचं झालं होतं तेव्हा लय अवघड झालं होतं बघ. सुमन म्हणते, अहो एक बोलू का नाही म्हणजे भाऊजी तळावर येत नाहीत, लई वाईट वाटते बघा. दुर्गाप्पा म्हणतो, मला बी वाईट वाटतं पण काय करायचं. तर सुमन म्हणते, भाऊजींना यायचं नसेल तर ताईसनी तर धाडायचं ना तळावर. अख्खं गाव इकडं आहे आणि ते तिकडं घरला. पुढे आपण पाहतो जेवणाची तयारी चालू असते. पाटील सर्वांना विचारत असतो, कोणाला काय लागणार आहे का आणि काही कमी पडेल तर सांगा. इकडे मामा म्हणतात, संकटं येतात आणि जातात आणि वाईट दिवस येतात ते बी जातात, ते काही राहत नाहीत, कारण काळामोरं कोणी बी मोठं नाही. तो काय साधासुद्धा काळ नाही, महाकाळ आहे त्यो. त्याच्यामोरं कोणाचं काय टिकत नाही, उरत नाही. आता मनुष्य जन्माला आला आहे तर त्याच्या वाट्याला तो येतो म्हणजे येतोच. आता तुम्ही त्यातनं कसं जाता आहे हे महत्त्वाचं आहे. दामू म्हणतो, पण मामा वाईट करतो त्याचं काय? आता चंडपाने एवढं सगळं केलं त्याचं चांगलंच आहे ना मग? मामा म्हणतात, कुठं असलं नसलं तर माझ्या दप्तरात नोंद असतं या, त्याची वेळ या लागतं र. कृष्णानं शिशुपालाला केव्हा मारलं? जेव्हा त्याचा घडा भरला तवा. तुम्ही त्याची काळजी करू नका, व्हायचं आहे तवा ते होणारच. तुम्ही फक्त चांगली कामं करत जावा, तुमचं वाईट करायचं कोणाचीही ताकद नाही. पुढे आपण पाहतो देवाला नैवेद्य वगैरे दाखवून होतं व समधी लोक जेवायला बसतात. बाळूमामाच्या नावानं चांग भलं असे बोलून सर्व लोक जेवायला चालू करतात. बापू, रंगा, दुर्गाप्पा आणि तो पाटील सर्व लोक वाढू लागतात व गावचे सर्व लोक जेवायला बसतात.
जेवण झाल्यावरती भजन व कीर्तन चालू होते. सर्व काही व्यवस्थितरित्या पार पडतं. पुढे आपण पाहतो दुर्गाप्पा म्हणतो, मामा तुम्ही इकडं आला तर माझी लई इच्छा होती की तुम्ही आमच्या घरी यावं. सुमन म्हणते, मामा आम्ही समजा जे बघितलं ऐकलं ते लय वाईट झालं बघा. आज भंडारा बघितला, प्रसाद घेतलं, भजन बी केलं आणि कपाळाला भंडारा बी लावला. असाच आशीर्वाद असू दे. आणि मी ह्यासनी सांगितलं आहे, पुण्यांदा मामासनी ह्या गावात नाही बोलवायचं. मामांचं तळ जिथं असेल तिथं आपण जायचं आणि सेवा करायचं. आणि त्यावेळेला कोणी बी आडवं आलं तर आम्ही ऐकायचो नाही बघा. मामा माफी करा, ह्या वेळेला आमच्याकडून काय बी झालं नाही बघा. मामा आमची चूक पदरात घ्या. मामा म्हणतात, अगं पोरी मला समज ठाव आहे की पोरीसनी सासऱ्याच्या घरात काय त्रास असतो इथे, तुम्ही नका काळजी करू हां. सुमन म्हणते, मामा माझं असं म्हणणं नाही, मी ऐकलं आहे की तुम्ही इथून जाणार आहे म्हणा, पण जायच्या आधी पुण्यांदा तुमचं दर्शन घडू द्या. मामा म्हणतात, होय पोरी, तुझी आणि माझी भेट होणारच आहे, पण ती कशी होणार आहे ते मी काय सांगत नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.